नमस्कार मित्रांनो, आपण इथं आपण इथं धायरी फाट्याच्या इथं एक कॅनल आहे. धायरी फाट्याच्या इथं एक कॅनल आहे, तिथं आपण जमलेलो आहोत. तिथं आपण इथं पाहू शकतो, तुम्हाला नंतर दाखवूच मी. आपण इथं पाहू शकतो की आपण जे दहा दिवस, पाच दिवस, सात दिवस आणि काही काही जण तर दीड दिवस पण जो गणपती नित्यनेमाने त्याची पूजा करतात, त्याला नैवेद्य दाखवतात, संध्याकाळ दुपार नैवेद्य दाखवतात, ज्याच्यासाठी आपली सगळी माणसं, सगळी नातेवाईक ज्याला ज्याला भेटण्यासाठी आतुरतेने असतात, तो म्हणजे आपला गणपती बाप्पा. त्या गणपती बाप्पाला आपण विसर्जन करतो, त्याची नित्यनियमाने पूजा करतो. त्या तो जेव्हा आपण विसर्जन करतो त्याच्यानंतर त्याचं काय होतं पाहू आपण आत्ता गणपती बाप्पा. या मित्रांनो, मी मी पहिला तुम्हाला माझा गणपती दाखवतो जो आम्ही जो आम्ही विसर्जन केलं. तिथे तुम्ही पाहू शकता की किती गणपती आहे. तिथं बघा, तिकडे तुम्ही पाहू शकता की किती गणपती विसर्जन केलेले आहे. तुम्ही तुम्ही कसले पण डोंगर पाहिले, चॉकलेटचे डोंगर, प्रत्येक प्रकारचे डोंगर पाहिले, पण हा गणपतीचा डोंगर तुम्ही पहिल्यांदा किंवा मग कधीतरी पाहता. या
जरा जोरात बोला.
हा आहे आमचा गणपती. ह्याला आम्ही नित्यनेमाने पूजा केली. अनंत चतुर्दशी अनंत चतुर्थी दिवशी आम्ही ह्याला विसर्जन केला. आणि पाहताय ना ह्याची अवस्था कशी झाली, तुम्हाला हा मी दाखवतो. हे बघा, इकडनं मागून पण तुम्ही पाहू शकता की त्या गणपतीची काही तरा झालेली नाही. असा तुम्ही हा गणपती तुम्ही हा विसर्जन करता. इकडे तुम्हाला एक दुसरा पण गणपती आम्ही दाखवतो. हा आहे गणपती. म्हणजे आपण एवढी पूजा करतो आणि ह्या गणपतीचे बघा कसे हाल होते. आपण तुम्ही तुम्ही तिकडे बघू शकता.
सबस्क्राईब करा सांग ना. व्हिडिओ पसंत आलाय तर लाईक करा.
शांत बस मित्रांनो. तो तुम्हाला नीट मित्रांनो तो तुम्हाला नीट दिसत नसेल, पण तो हा हाच आपल्या गणपती बाप्पांचा गणपती बाप्पांचा डोंगर आहे. आम्ही तुम्हाला हा पुन्हा पण दाखवतो. एक गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशीच एक घोषणा करताना पुढच्या वर्षी तुम्ही जेव्हा लवकर बोलता जेव्हा बाप्पांना, तेव्हा तुम्ही जेव्हा विसर्जन करता तेव्हा या बाप्पांचा असा हाल होतो. हा बघा, तुम्हाला आम्ही दुसरे पण गणपती दाखवतो.
हा पहा, हा तुमचा हा तुमचा गणपती बाप्पा, हाच का तुमचा तो गणपती बाप्पा? हे बघा, तिकडं पण आपण पाहू शकता. हेच आहे बघा, जे लोक धायरीतले आहेत त्यांना मी एवढं सांगू इच्छितो की बघा तुमचे कुठं गणपती बाप्पा दिसतायत का? दिसले तर आम्हाला सांगा. इकडे या, आपण इकडे पण पाहू शकतो. कसे गणपती दिसतायत ह्या तुमच्या बाप्पांची, तुमच्या तुमच्या बाप्पांची तुम्हाला असं अशी हालत पाहू शकता, तुम्ही अशी हालत पाहू शकता.
इकडे
म्हणून कधी पण मातीचे गणपती घ्या. मित्रांनो, मला तर असं वाटतं की मी पुढच्या वर्षीपासून मातीचे गणपती करेन, कारण का मला तर या गणपती आमच्या गणपती बाप्पांची या अशी अवस्था पाहत नाही. तर गणपती बाप्पा नाही पण इथं गौराई सुद्धा एवढे आपण छान छान गणपती घेतो, ते असं वाया घालवण्यासाठी का?
स्टॉप कर, स्टार्ट.
हा बघा, हा गणपती, हा गणपती तर फक्त मुंडकच नीट, बाकीचं सगळं काही वेगळं काही तुटलेलं आहे. काही इकडं हात दिसताय तर इकडं मुकुट दिसतोय, इकडं कान दिसताय तर इकडं कानी दिसतंय. हे अशा गणपतींची तुम्हाला तुम्हाला आवड आहे का? का तुम्हाला अशा गणपतींची आवड आहे?
आईच्या ए येड चाळ कर.
कोपरीपणा केलंय.
स्टॉप कर, स्टॉप कर.